नमस्कार, मी हर्षलता सुभाष मानेकर, लोकपर्व राष्ट्रधर्म न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. मोर्शी वरुड विधानसभा मतदारसंघातील भव्य भाजपा कार्यकर्ता मेळावा वरुड येथे अष्टविनायक सभागृहामध्ये पार पडला. या मेळाव्यामध्ये राज्याचे महसूल मंत्री व अमरावती नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार माननीय श्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब अध्यक्ष उपस्थित होते. तसेच माननीय श्री अनिलजी बोंडे, राज्यसभा खासदार चंदूबाबा यावलकर, आमदार मोर्शी वरुड विधानसभाचे मतदारसंघ प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या मेळाव्याला मतदारसंघातील हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. या मेळाव्यामध्ये होणारे नगर परिषद निवडणुकाबद्दल मार्गदर्शन करण्यात आले होते. मेळाव्याचे नियोजन अतिशय व्यवस्थितपणे पार पाडण्यात आले होते. शेवटी कार्यकर्ते यांची जेवणाची व्यवस्था सभागृहामध्ये करण्यात आली होती.
भारत माता की.
अतिशय उत्साहवर्धक वातावरणात हा मेळावा संपन्न झाला.
अशानं जमन काय? अशानं जमणार नाही. दोन्ही हात वर करून मुठी बांधून बावनकुळे साहेबाला दाखवावं लागेल की आमच्यात अशी ताकद आहे का मागच्या वेळेला तिन्ही नगराध्यक्ष, शेंदूरजना घाटमध्ये सोळा नगरसेवक, वरुडमध्ये किती रे? सोळा आणि मोर्शीमध्ये आठ, याच्यापेक्षा जास्त यावेळेला निवडून आणायचे. म्हणून जोरदार मोठी बांधून जयकारा करा. भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा ज्योतिबा फुले की, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले की, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे की, भगवान बिरसा मुंडा की, भारत रत्न बाबासाहेब आंबेडकर यांचा, भारतीय जनता पक्षाचा जय श्रीराम, जय जय श्रीराम.
प्रदेशाध्यक्ष म्हणून असताना दिलेला आहे. असे आपले सर्वांचे लाडके पालकमंत्री माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, आपल्या राज्यसभेचे आणि माजी कृषी मंत्री डॉक्टर.
पंचायत समितीची निवडणूक लागेल तेव्हा आपण त्याचा उहापोह करू. या अकरा महिन्याच्या काळामध्ये या वरुड संदर्भामध्ये, शहरासंदर्भात बावनकुळे साहेबांना शब्द द्या.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. सामाजिक समतेचे प्रतीक डॉक्टर बाबासाहेब.